माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या घरी गणपतीचे आगमन ठाणे येथील आमदार रवींद्र फाटक यांच्या घरी गणपती आगमन झाले आहे फुलांच्या सुंदर सजावटीने गणपतीची आरास करण्यात आली आहे त्यांच्या या घरच्या गणपतीचे हे पाचवे वर्ष असून मोठ्या भक्तिभावाने सगळे फाटक कुटुंब मित्र परिवार या गणेशाची मोठ्या आनंदाने पूजा अर्चा करतात ठाण्यातल्या सगळ्या नागरिकांना हे येणारे वर्ष सुख समृद्धीची जावं अशी मागणी रवींद्र फाटक यांनी गणपतीजवळ केली आहे गणेशोत्सव साजरा होत असतो आमचा घरगुती गणेशोत्सव आहे यंदा हे पाचवं वर्ष आहे आणि त्या दिवशी मला असं वाटतं की गणपतीचा दिवस असतो त्या सर्वांना घरातल्या सर्व लकडून आनंद होत असतो येत असतो तेव्हा आणि त्या माध्यमातून आपण त्याचा एक चांगली पूजा त्या माध्यमातून एक चांगले डेकोरेशन आता घरगुती गणेशोत्सव पण मोठ्या पद्धतीने करायला लागलेले आहेत त्या माध्यमातून आमच्या इथे आमच्या घरातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ह्याच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केलेला आहे सुंदर केला आहे दरवर्षी गणपती येतो दीड दिवस आम्ही त्याची सेवा करत असतो त्या माध्यमातून सर्व लोक आपल्यासारखे सर्व लोक जे मित्रपरिवार आहेत त्या एका निमित्त आपल्या घरोघरी भेटण्याचा एक दिवस असतो आणि त्या माध्यमातून आपण सगळे भेटत असतो आणि देवाचं गणपतीला दर्शनासाठी येत असतो गणेशाकडे काय मागवत दरवर्षी गणेशोत्सव गणपतीकडे मागण्यापेक्षा गणपतीने मला सगळं दिलेलं आहे आणि मला असं वाटतं इथल्या सर्व जनतेला महाराष्ट्राच्या जनतेला आणि ठाण्याच्या आमच्या सर्व जे माझे मित्र परिवार आहेत त्यांना एक सुख समृद्धी तेव्हा गणपतीच्या प्रार्थना करतो ठाणे आणि सर्व माझ्या ठाण्याच्या सर्व ठाणेकर नागरिकांना गणेश मनापासून हार्दिक शुभेच्छा